रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर.
नर्मदे हर.
आपण करीत आहोत माँ नर्मदा मैयाची पायी परिक्रमा आणि आपला परिक्रमेचा आजचा आहे 26वा दिवस. आपण कवांट या गुजरातमधील गावात आज मुक्कामी होतो आणि गुजरात राज्यातील छोटा उदयपूर जिल्ह्यातील हे शेवटचं गाव कवांट गाव म्हणून, आणि या कवांट गावातून आता आपण निघलेलो आहोत आणि हा नर्मदा मैया परिक्रमेचा पूर्ण प्रवास आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी आपणही आमच्या अध्यात्ममार्ग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करून नक्कीच आम्हाला प्रोत्साहन द्यावं ही विनंती. तर कवाट गावातून म्हणजे कवाट तालुक्याच्या शहरातून आता आपण निघालेलो आहोत आणि सध्या नवलजा वगैरे गावांच्या आपण पुढे आहोत आणि आपल्याला पुढे बखतगड वगैरे गावं लागणार आहेत जे मध्य प्रदेश राज्यामध्ये येतात. तर आता आपण गुजरात राज्याची सीमा क्रॉस करून मध्य प्रदेशमध्ये आजचा केवळ 3 ते 4 किलोमीटर नंतर प्रवेश करणार आहोत. तर बघू आता आपण गुजरात राज्यातून मध्य प्रदेशमध्ये जाऊच, पण एका दिवसात म्हणजे 2 तासामध्ये आम्ही ह्या राज्यातून त्या राज्यात आहे. तर आता बघू मध्य प्रदेशचा प्रवास चालू होईल आणि मला असं वाटतंय की सगळ्याच परिक्रमावासियांना गुजरातपेक्षा मध्य प्रदेश राज्य चांगलं वाटलं असेल, काय वाटतंय?
येस, येस, एकदम बरोबर.
तर असं मध्य प्रदेश राज्यात आता आपण प्रवेश करणार आहोत बखतगडमधून आणि पुढचा प्रवास आपला जवळजवळ पूर्ण हा अजून 1.5-2 महिन्याचा मध्य प्रदेशमध्येच असणार आहे. तर चला आता मध्य प्रदेशला जाऊ. बोला नर्मदे हर. आपण आता आहोत बखतगड या गावात जे मध्य प्रदेश राज्यामध्ये येते आणि आपण जर बघितलं तर मागे हा गावाचा प्रदेश दिसतोय आणि या बखतगड गावातून गुजरात राज्यातून प्रवास जवळजवळ 14 दिवस आपण गुजरात राज्यातील प्रवास केलेला आहे. 3 दिवस महाराष्ट्र आणि अगोदरचे 8 दिवस जवळजवळ मध्य प्रदेश. तर असे 8 आणि 3 11 आणि 14 25 दिवस आपला प्रवास आतापर्यंत झाला आहे. 26वा दिवस आहे. तर असा 14 दिवस गुजरातमधील प्रवास करून आपण गुजरातमधून सकाळी सकाळी बोबडी वळती जरा तर गुजरातमधून आता आपण मध्य प्रदेशमध्ये आलेलो आहोत आणि बखतगड गाव आहे, ज्याला सोंधवा सोंडवा सोंधवा असं काहीतरी गावाचं नाव आहे, असा तालुका येतोय आणि अलीराजापूर जिल्हा येतोय. तर अशा बखतगड गावातून आपण मध्य प्रदेश राज्याला प्रवेश केलेला आहे आणि जवळजवळ इथला पुढचा जो आपला 2 महिने वगैरे जो प्रवास राहील, 2-2.25 महिने, तो पूर्ण मध्य प्रदेश राज्यातूनच असणार आहे. तर अशा या मध्य प्रदेश राज्यात आता आपण सुरुवात केलेली आहे आणि विषय असा झालेला आहे की ते असतं ना धोबी का कुटका कुत्ता ना घर का ना घाट का, त्याचं आम्हाला अजून सकाळपासून कुठंच काही बालभोग चहा पाणी कोण भेटला नाही. तर बघू आता कुठेतरी इथंच गावात हॉटेल वगैरे बघून कुठेतरी चहा वगैरे बिस्किट वगैरे खाऊन मग आपण पुढच्या प्रवासाला निघणार आहे. तर बघू आता सगळ्यात आमचं आवडतं राज्य असलेलं म्हणजे परिक्रमेतील मध्य प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये आता आपण पोहोचलेलो आहे. तर इथून पुढचा सगळा प्रवास मध्य प्रदेशमधला कसला असतोय, काय असतोय, आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवत राहू आणि आपणही बघा आणि नक्की सपोर्ट करा. बघितलं तर सर्व परिक्रमावासी आपल्यासोबत आपले हरीश महाराज, दाजी, अक्षय महाराज वगैरे सगळी मंडळी पुढच्या बाजूला चालतायत आणि मध्य प्रदेशमधला प्रवेश आणि मध्य प्रदेशमध्ये सुरू झालेला हा प्रवास आता आपण बघू कसा होतोय. आता मध्य प्रदेश राज्यात आपण प्रवास करत असताना बखतगड, त्याच्या पुढे उमरी वगैरे गावातून आपण आता पुढे आलोय आणि आपण पलीकडच्या दक्षिण तटावरून ज्या गावांमध्ये होतो, धडगाव, धनाजी वगैरे भवानी गावांच्या पुढं, तर एक्झॅक्ट त्याच्या विरुद्ध बाजूला आता आपण आहे, म्हणजे शूलपाणी डोंगराच्या परिसरामध्ये. इकडे जर बघितलं तर आपला रस्ता सरळ आहे, थोडासा चढ नॉर्मल आहे, पण इकडे डोंगर आहे. या बाजूला पण बघितले तर डोंगराचा प्रदेश आपल्याला दिसल आणि आपले अक्षय महाराज, आपले खुलताबादचे बाबा, आपला शुभम दादा आणि सगळे असे परिक्रमावासी या डोंगराच्या प्रदेशातून मस्त. आता जवळजवळ 10:30 10:45 वाजले, पण अजिबात उन्हाचं काही वाटत नाही, कारण एकदम गार हवा या भागात आहे. रस्ता पण सपाट रस्ता आहे आणि गर्दी नाही, धूळ नाही, काय नाही, काय नाही, अतिशय फ्रेश वातावरणामध्ये आम्ही जवळजवळ आता 17-18 किलोमीटर चालून आलो असेल ना, 21 चालून आलो आपण. आता 3 गेलो तर 21 होईल समजा, पण 18 किलोमीटर जवळजवळ चालून आलोय. अजिबात थकवा नाही, पण पुढे 3 किलोमीटर आपण जेवण वगैरे करणार आहे. कोस काय गाव आहे, कोसराद वगैरे असं काहीतरी गाव आहे, बघू तिथे गेलं तुम्हाला सांगूच. पण त्याच्या अगोदर आपण बघू शकतो की जे डोंगर आपल्याला मधल्या काही काळात दिसत नव्हते ते शूलपाणी एरियाचे डोंगर आणि या डोंगरातील सपाट प्रदेशामधून आता आपण पुढे चाललेलो आहे.
आता आपण आलेलो आहे कोसारी या गावामध्ये आणि कोसारी या गावामध्ये हा म्हणजे एक गृहस्थी जे या ठिकाणी परिक्रमावासियांना जेवण देत असतात आणि नर्मदा मैयाचं मंदिर सुद्धा या ठिकाणी आहे. तर अशा या कोसारी या गावातील या घरी आश्रमामध्ये आपण जेवणाकरता आलेलो आहोत आणि दुपारची विश्रांती करून भोजन वगैरे करून आपण पुढे जाणार आहोत. आणि आपले बघा पुणेकर मंडळी आपल्या अगोदर हजर आहे तिथं. तर अशा या घरी आश्रमामध्ये आजचं आपलं जेवण विश्राम वगैरे असणार आहे. मग आपण पुढच्या प्रवासाला नंतर निघणार आहोत. कासरोली गावामधून मसाले भाताची भोजन प्रसाद करून आणि विश्रांती म्हणजे जेवणाच्या अगोदरच विश्रांती झाली होती आपली. तर विश्रांती आणि जेवण करून आता आपण पुढे निघालोय. आपण जर मागच्या बाजूला बघितलं तर आपल्या आसपास पूर्ण डोंगर आहेत, म्हणजे इकडं पण डोंगर आहेत आणि या बाजूला सुद्धा आपल्याला डोंगर दिसत आहे. आणि गेले जवळजवळ 2-3 दिवस आपल्याला तीर्थक्षेत्र लागत नाहीत, म्हणजे जी मुख्य स्वयंभू जी मंदिर आहेत ती. तर याचं कारणच हे, आपण सध्या बरोबर जे शूलपाणी जंगल आहे त्या जंगलाच्या विरुद्ध बाजूला असल्यामुळं रस्ता आपला बाहेरचा आहे. जेव्हा आपण दक्षिण तटावरून होतो तेव्हा पण आपल्याला ती मंदिरं दिसत नव्हती, कारण आपण बाहेरून चालत होतो. आणि याच्या पुढे गेल्यानंतर सुद्धा जेव्हा आपण दही या गावातून जाऊ तेव्हा आपण बाहेरूनच्याच मार्गाने आपल्याला जावं लागतं, कारण परत डॅमचं जे बॅकवॉटर वगैरे आहे त्याच्यामुळं डूब क्षेत्रामध्ये पाणी गेल्यानं तिथं सुद्धा आपल्याला काही दर्शन किंवा मग तटावरून चालता येत नाही. डॅममुळं जवळजवळ आपण जसं वडवानीकडून जसं आपण बाहेरून गेलो होतो तसंच आपल्याला जवळजवळ महेश्वरपर्यंत मला वाटतं बाहेरून जावं लागतंय. त्याच्यामुळं फारशी तीर्थ आपल्याला घडत नाहीत, परंतु घडतात बऱ्यापैकी काही विशेष मंदिरं वगैरे पुरातन मंदिर आपल्याला घडत असतात. तर असो, जेवढे होतील तेवढं आपण नक्कीच घडवणार आहोत. पण सध्या आपण 8 गावातून निघालेलो आहोत <clears throat> कासरोलीत जेवण वगैरे करून आणि पुढे उमरठ, उमरठ नंतर टेंबला, टेंबलानंतर कुलवट अशी गावं आहेत. बघू, उमरठ नंतर टेंबलाला मुक्कामी राहण्याचा आपला विचार आहे, परंतु आपण तिथे किती वाजेपर्यंत पोहोचतोय, कसं काय जाणं होतंय, त्याच्या पुढे जाणं होतंय का की त्याच्या अगोदरच थांबावं लागतंय, अजून काही आयडिया नाही. शक्यतो टेंबलापर्यंत आपण जाऊ शकतो आरामात.
तर तसं आपला प्रवास आपण करणार आहे. आणि बघ आपण मागं जर बघितलं आता बघा मोठ्या प्रमाणात डोंगर या बाजूला आहे, अगदी या बाजूला सुद्धा वरती आपण डोंगराजवळूनच चाललेलो आहे. मागच्या बाजूला इकडे डोंगर आहेत, इकडे डोंगर आहेत. तशा डोंगरा म्हणजे थोडक्यात शुलपाणी जंगलाच्या मध्यभागातून मैयाचा प्रवास असल्यामुळं काही तिकडून जंगल आहे, काही इकडून जंगल आहे. परंतु इथं रस्ते जर बघितले तर व्यवस्थित रस्ते आहेत, अगदी चालण्यासाठी सिमेंट कॉन्क्रीटचा सध्या रस्ता आहे आणि फारसा त्रास नाही. पुढच्या बाजूला जर बघितलं तर काही अंशात उतार वगैरे आहे रस्त्यांना, खाली जाणारे रस्ते आहेत. पण शूलपाणीच्या त्या दक्षिण तटात इतके तर अवघड इकडे रोड नाही. बघू आता उमरट वगैरे आपल्याला जाणं कुठपर्यंत होतंय, टेंबलाला जाणं होतंय का आणखी पुढे जाणं होतंय, काय होतंय तुम्हाला दाखवत राहूच. तर चला मध्य प्रदेशमध्ये आपण चालतोय सध्या, कसं काय प्रवास होतोय बघू. फायनली आपण जवळजवळ सकाळी कवांट या तालुक्याच्या गावातून निघाल्यानंतर गुजरात राज्य क्रॉस करून मध्य प्रदेशमध्ये आपण आलेलो आहोत. आणि मध्य प्रदेशमध्ये जवळजवळ आपण आज दिवसभराचा प्रवास केल्यानंतर 35 ते 40 किलोमीटरचा आपण आता प्रवास केलेला आहे. आणि 35 ते 40चा प्रवास केल्यानंतर आज आपण ज्याचा हिशोब धरून चाललो होतो त्या टेमला गावामध्ये आता आपण पोहोचलेलो आहे. इथं जर बघितलं तर बोरवेलचं काम वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे आवाज जास्त येतोय. परंतु इकडं हे मनकेश्वर महादेवाचं मंदिर आहे आणि मनकेश्वर महादेव मंदिरमध्ये इथे टेमला गावामध्ये या बाजूला एक सामुदायिक भुवन आहे, त्या ठिकाणी हे काही परिक्रमावासी थांबलेले आहेत. आणि आपण बघू शकतो मागच्या बाजूला डोंगर वगैरे आपल्याला दिसत आहेत काही प्रमाणामध्ये. तर हा शूलपाणीचा जरासा प्रदेश आहे आणि उद्या परवा म्हणजे तिकडची जशी शूलपाणी संपते तशी उद्याच्या किंवा परवाच्या दिवसामध्ये इकडची शूलपाणी शक्यतो संपेल असा अंदाज आहे. तर बघू, पण इकडं चालायला काही अवघड नाही, मस्त डोंगराचं सुंदर असं वातावरण आहे. आणि अशा या टेमला गावामध्ये इकडे काही परिक्रमावासी थांबलेले आहेत. आणि पुढच्या बाजूला जर इकडे बघितलं तर ग्रामपंचायतीचा हा इमारत आहे, ही ग्रामपंचायतची. आणि ग्रामपंचायतच्या इमारतीच्या मध्येच एक हॉल आहे, त्या हॉलमध्ये आपण थांबलेलो आहे. असं तर 26वा दिवस आपला जो गुजरात राज्यातून सुरू झाला होता कवांट या गावामधून, त्याच्यानंतर बखनगड असेल आणि बरीच गावं जी आपल्याला फारसे का माहिती नाहीत, कासरोली वगैरे अशा गावामधून आपण आलेलो आहे. आणि या ठिकाणी शेवटी टेमला या गावामध्ये आपण जर पुढच्या बाजूला बघितलं तर इकडच्या बाजूला ग्रामपंचायत भुवन आहे. बघितलं तर बघा कार्यालय ग्रामपंचायत टेमला आणि या कार्यालयामध्येच आपला आजचा इथं मुक्काम आहे. तर इकडे जर बघितलं तर एक हॉल आहे आणि या हॉलमध्ये आपले परिक्रमावासी सगळे आहेत, इकडे आहेत. नर्मदे हर. तर अशा प्रकारे या टेमला गावामध्ये आपण आजचा मुक्काम करतोय मध्य प्रदेश राज्यामध्ये. आणि अशा पद्धतीने आपला परिक्रमेतील 26वा दिवस या ठिकाणी विश्रांती घेतोय. उद्या आपण पुढचा प्रवास वगैरे करणार आहोत. तिथून पुढे कुलवट, हा आ गए सब सब काही मध्य प्रदेश आपले बाबा आहेत. तर कुलवट या गावामध्ये आपल्याला जाण्यासाठी हत्तीनी नदी वगैरे लागते पुढे. तर बघू ते बोटीचा वगैरे प्रवास कसा काय होतोय, बोट आपल्याला वेळेवर उपलब्ध होते पहाटे की नाही, कारण ते जवळच पुढं पाण्याचं म्हणजे काय म्हणतात आपण त्याला थोडक्यात बंधाऱ्यासारखं केलेलं आहे त्यांनी. तर बोट वगैरे आपल्याला कधी अवेलेबल होते, काय होते ते सगळं बघू आता सकाळी उठल्यानंतर. तर अशा पद्धतीने आजचा टेमला नर्मदे हर टेमला या गावामध्ये आपला परिक्रमेचा 26वा दिवस विश्रांती घेतोय. इथेच आपण जेवण वगैरे करून आराम करून उद्या सकाळी शक्य होईल तितकं लवकर वेळेत उठून लवकर प्रवासाला सुरुवात करणार आहे. बोला नर्मदे हर. आजचं जे जेवण आहे ते सदाव्रत आहे. सदाव्रत म्हणजे परिक्रमेमध्ये आपलं जेवण आपल्याला बनवावं लागतं. तर भाजी वगैरे इकडे ते बनवत आहेत का इकडचे बाबा, पण चपात्या आपल्याला मळायच्या आहेत. आणि जर बघितलं तर आपले नारायण गुरु जे आहेत ते चपात्या मळायचं काम म्हणजे पीठ मळायचं काम करू राहिले. चपात्या लाटायच्या आपल्याला, मळायचं नाही, लाटायचं आहे. तर पहिल्यांदा आपल्याला सदाव्रत करायची वेळ येते. तर बघू आता पीठ वगैरे नारायण गुरूंनी मळलं की मग आपण चपात्या आज लाटणार आहेत. बघू आपल्याला जसं जमतील तशा, पण आपण आज चपात्या म्हणजे पुडी करायची आपल्याला छोटीशी रोटी वगैरे असते या टाईपची तशी, तर पुड्या वगैरे आज आपण लाटणार आहे तसं जमतील तशा. आपले अक्षय महाराज, आपले हरीश महाराज, नारायण गुरु, आपला शुभम दादा सगळे आज चपात्या वगैरे रोटी वगैरे करायला तयार आहे. तर बघू आज आपण रोट्या बनवणार आहे आणि सदाव्रतचं जेवण आज आपण करणार आहे. आता इथं लाईटची जरा कमी आहे, आपण भात वगैरे टाकलेला आहे. बघू चावल बनणार आहे. हा पाणी तर टाकलंय आपण, मीठ अंदाजाने टाकलंय, पण त्याने मीठ टाकून दिलं होतं, पण पाणी जरा जास्त होईल असं वाटतंय. बघू थोड्या वेळाने पाणी वगैरे कमी करू. इथं भात शिजतोय आपला, आपण बनवायला, आणि इथलेच हे बाबा आहेत सोबत आपल्याला थोडीफार गाईडलाईन करायला. आणि अजून प्यायचं पाणी पण आणायचं आहे. आपला हरीश महाराज गेलेत पुढे, बघू पाणी वगैरे घेऊन येऊ. आणि चपात्या पण छोट्या त्या पोळ्या असं ते आपल्याकडे पुढे वगैरे असतात तसं लाटायला लावावं लागेल. तर आता आपला इथं भात वगैरे शिजतोय. अंधार आहे जरा, कारण इकडं लाईट नाही आणि तिकडं बोरवेलचं काम चालू आहे, त्याच्यामुळे बॅकग्राऊंडला पण जरा आवाज येत असेलच. तर चला भात वगैरे होईपर्यंत आपण प्यायला पाणी वगैरे घेऊन येऊ तिकडून आणि मस्तपैकी सदाव्रतचं जेवण करू आता.
आहे आपले हरीश दाजी आणि आपले भीष्म पितामह आपला सुनील भैया या ठिकाणी.
अरे नल तो बंद करो उसका भैया, नल चालू है.
आणि नळ बंद कर रे बाबा, इथं पाणी घ्यायला आपण आलोय. आणि हजार दाजी एकट्याने, दाजी एकट्याने ना उचलून दाजार हा मालकाला आणलाय तिथं, बरं आरडा आरडा घेऊन आलाय.
काय? हा हा जर व्हिडिओ पुढे तर मी उचलणार आहे. व्हिडिओ झाला तो आपण दोघं नेऊ.
हा असं आहे का? हा, आता आपल्याला पाण्यात जार पण तिकडे घेऊन जायचं आहे आणि खायची प्यायची सगळी व्यवस्था आज आपण आपल्या हाताने बनवतोय.
आपण आपल्या आपल्या हाताने बनवतोय, बघू शकता.
त्याला काय म्हणत्या?
सदाव्रत.
सदाव्रत.
बस बस भैया बस.
हा, सदाव्रत आपण आज करणार आहे. भात वगैरे आपण टाकलाय, पोळ्या वगैरे आपल्याला लाटायची थोडीफार वेळ येईल, बघू गेल्यावर आता काय होतंय काय नाही. मस्तपैकी पोळ्या वगैरे लाटू.
रद्द नहीं, रद्द नाही नाही भैया, नाही नाही नाही.
आय राजी, कस काय वाटतंय?
फायनल आपण बघू शकता, आम्ही पाण्याचा जार घेऊन चाललेलो ना, आता पाडता पाडता वाचलेलो आहे.
अरे वो तो तलते नहीं बनेगा, रद्द होते नीचे रद्द.
ए बाळा
ए बाळा सरक.
परत पलटी होशील.
रामकृष्ण हरी. मी अक्षय महाराज बारबैले आता सध्या पीठ मळीत आहे.
सुंदर अशी पुडी आपले नारायण गुरु त्यांनी बनवलेली आहे. आणि भात मी बनवलाय, म्हणजे मी लक्ष द्यायला होतं भातावर, म्हणजे मी बनवलाय.
आणि मी पुरा टाका तू सांगा.
आणि दाजींनी पुऱ्या सोडल्या आहे. आणि भाजी अशी सुंदर स्वयंपाक करून आणि हे परिक्रमावासी वगैरे सर्व जेवून आता आम्ही पुन्हा सर्वजण जेवायला बसलेलो आहे. आपले खुलताबादचे बाबा आणि ह्या माई आहेत, यांनी आज नर्मदे हर यांनी स्वयंपाकासाठी आम्हाला मदत केली भरपूर. आणि यांनी जवळजवळ नारायण गुरूंच्या नंतर चपात्या लाटायचं काम या मैयांनी केलं इंदोरच्या त्या सेवा करतात तिथं. आपले शुभम दादा, अक्षय महाराज वाडाला वगैरे सगळी मंडळी पीठ लाटायला सगळ्याला मदत केली. आणि सुंदर असं जेवण आता आपण जेवण करायला सुरुवात करतोय.